महिन्याच्या शेवटी बऱ्याचदा तुम्हाला हा प्रश्न पडत असेल की पैसे कसे खर्च झाले हे कळलंच नाही. आणि हा प्रश्न पडण्यामागे प्रामुख्याने दोन कारण आहेत. पहिलं कारण म्हणजे पैसे येण्याचे एक किंवा दोन मार्ग असतात. म्हणजे जर तुम्ही नोकरी करत असाल तर पगार आणि बिझनेस वगैरे असेल तर त्यातून मिळणारं उत्पन्न. पण पैसे जाण्याचे अगदी भरपूर मार्ग असतात. म्हणजे अगदी सकाळी ऑफिसला निघालं की बसच्या तिकिटाचा खर्च, रिक्षाचा खर्च, कधी टॅक्सीचा खर्च, ऑफिसमध्ये कधीतरी काहीतरी बाहेरून खायला मागवलं, संध्याकाळी परत येताना भाज्या घेतल्या, फळं घेतली, औषधं घेतली. या व्यतिरिक्त जे महिन्याचे ठरलेले खर्च असतात ते तर करावेच लागतात. म्हणजे महिन्याचं सामान, तुमची वेगवेगळी बिलं, मुलं असतील तर मुलांची ट्युशन फी, त्यांच्या शाळेची फीस. त्यामुळे महिन्याभरात बऱ्याचशा गोष्टींसाठी आपण पैसे खर्च करत असतो. दुसरं कारण म्हणजे महिन्याला पैसे किती येणार आहेत हे आपल्याला माहिती असतं. म्हणजे पगार किती होणार आहे हे माहिती असतं, व्यवसायातून उत्पन्न किती मिळणार आहे हे माहिती असतं. पण बऱ्याचदा खर्च हा अनप्लॅन्ड असतो, म्हणजे आपण ठरवून वगैरे खर्च करत नाही. उदाहरण द्यायचं तर घरामध्ये कोणी आजारी पडलं तर डॉक्टरांची फीज, औषधांचा खर्च, मेडिकल रिपोर्ट्स यासाठी आपण काय महिन्याच्या सुरुवातीला प्लॅनिंग वगैरे काही करत नाही. या व्यतिरिक्त दिवसभरात छोटे छोटे खर्च आपण करतच असतो. या खर्चांसाठी देखील आपण काय वेगळी अशी काय प्लॅनिंग करत नाही. तर सुरुवातीला आपल्याला जो प्रश्न पडला की पैसे खर्च झाले कसे, तर या प्रश्नामागे ही दोन महत्त्वाची कारणं होती आणि हा प्रश्न पडणे अगदी स्वाभाविक आहे. तर या प्रश्नावर सरळ, सोपं आणि प्रभावी उत्तर म्हणजे डायरी. आजपासून रोज न विसरता रात्रीचं जेवण झालं की दिवसभरात जो काही तुम्ही खर्च केला आहे तो डायरीच्या एका पानावर लिहून काढा. म्हणजे तुम्ही आणि तुमच्या घरातली अजून कोण व्यक्ती जी आर्थिक व्यवहार सांभाळते ते एकत्र बसा आणि रोजचा खर्च हा लिहून काढा. म्हणजे डायरीच्या एका पानावर तारीख टाका वरती आणि खाली खर्च लिहून काढा. म्हणजे उदाहरण द्यायचं तर भाजी घेतली असेल तर 120 रुपये, फळांचे 150 रुपये, औषधं 300 रुपये आणि याच सर्व खर्चाची टोटल करा. रोज असा डायरीमध्ये खर्च लिहिल्याने चार फायदे होतील. पहिला फायदा म्हणजे सुरुवातीला आपल्याला प्रश्न जो पडला की पैसे खर्च झाले पण कळलंच नाही, तर डायरीमध्ये तुम्हाला उत्तर मिळेल की तुम्ही पैसे खर्च केले कुठे. दुसरा फायदा म्हणजे अनावश्यक म्हणजे अननेसेसरी खर्च कमी होईल. एकदा तुम्ही रोज डायरीमध्ये खर्च लिहायला लागला की तुम्हाला देखील अंदाज येईल की कोणता खर्च टाळता आला असता किंवा कोणता खर्च जरा जास्तच झाला. त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही खर्च कराल त्या वस्तूसाठी तर तुम्ही थोडेफार सतर्क राहाल. तिसरा फायदा म्हणजे पुढच्या महिन्याचं बजेट नीट ठरवता येईल. यासाठी महिन्याच्या शेवटच्या दिवशी जो काही तुम्ही महिनाभर खर्च केला आहे त्याची टोटल करा. म्हणजे एक टोटल त्याची झाली आणि दुसरी टोटल करा की आयटम वाईज किती खर्च झाला आहे महिनाभरात. म्हणजे भाज्यांना किती पैसे लागले आहेत, फळांना किती पैसे लागले आहेत, औषधांना किती पैसे लागले आहेत. यामुळे पुढच्या महिन्यात तुम्हाला किती आणि कशासाठी पैसे लागतील याचा अंदाज येईल आणि तशी तरतूद तुम्ही महिन्याच्या सुरुवातीलाच करू शकाल. चौथा आणि महत्त्वाचा फायदा म्हणजे भविष्यातील आर्थिक उद्दिष्ट म्हणजे फायनान्शियल गोल्स, जसं की मुलांचं उच्च शिक्षण, रिटायरमेंट प्लॅनिंग, घर घ्यायचं आहे, गाडी घ्यायची आहे. जर ही तुम्हाला उद्दिष्ट गाठायची असेल तर पैशाचं नियोजन करणं महत्त्वाचं आहे. पैशाचं नियोजन म्हणजे काय, तर पैशाची बचत करणं आणि योग्य त्या ठिकाणी पैशाची इन्व्हेस्टमेंट करणं. आणि हे नियोजन करण्यासाठी तुम्हाला तुमचे इन्कम आणि एक्सपेन्सेस माहीत असणं अतिशय गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्हाला तुमचं इन्कम आणि एक्सपेन्सेस माहीत नसतील तोपर्यंत हे पैशाचं नियोजन नीटपणे करू शकणार नाहीत तुम्ही. तर या सर्व फायद्यांसाठी तुम्हाला तुमचा रोजचा खर्च किती होतोय हे माहीत असणं अतिशय गरजेचं आहे. त्यासाठी आजच डायरी घेऊन या आणि रोजच्या रोज खर्च तुमचा लिहायला सुरुवात करा. अगदी काय जास्त वेळ तुम्हाला लागणार नाही, दिवसाला अगदी 5 ते 10 मिनिटं लागतील, पण फार प्रभावीशालीपणे तुम्ही तुमचं पैशाचं नियोजन करू शकाल. यामुळे जरा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर कॉमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. रोजच्या रोज डायरीमध्ये खर्च लिहिल्याने तुम्हाला काय फरक जाणवला हे देखील सांगा. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांबरोबर, फॅमिली मेंबर्सबरोबर शेअर करा, व्हॉट्सअपवर शेअर करा, काही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स जर तुम्ही वापरत असाल तर त्याच्यावर देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील उपयुक्त माहिती पडेल. तर पुढच्या व्हिडिओमध्ये जरूर भेटू, तोपर्यंत हिशोब ठेवा, बचत करा आणि योग्य त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करा. धन्यवाद.